राहुल गांधी यांना नेहमी वाटतं की भारतामध्ये अराजकता निर्माण व्हावी, नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये निर्माण व्हावी, हे काँग्रेसचं धोरण आहे. आणि या काँग्रेसच्या धोरणाच्या विरोधात प्रत्येक भारतीय नागरिक अभिमानाने उभा आहे. काँग्रेसला कितीही वाटत असेल, राहुल गांधींना कितीही वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती व्हावी, नेपाळसारखी अराजकता माजावी, पण इथं तसं होणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, हा सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांचा देश आहे, हा महात्मा गांधी यांच्या विचाराचा देश आहे. तुम्ही कितीही पद्धतीनं जाळपोळ करण्याचा प्रयत्न, तुम्ही कितीही पद्धतीनं लोकांना उचकवण्याचा प्रयत्न केला तरीही या आगीमध्ये राहुल गांधी आणि काँग्रेसचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचं तोंड एकदा पोळले का? गेल्या पंधरा वर्षाच्या राजकारणात इथल्या जनतेने काँग्रेसला अनेक वेळेला मतरूपी चटके दिलेत आणि या चटक्यामुळं काँग्रेसचं तोंड काळं झालंय. आणि अशा पद्धतीनं राहुल गांधी काय म्हणतात की जेन झीनं आंदोलन करावं. इथली जेन झी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सोबत आहे. दिल्ली विद्यापीठामध्ये निवडणूक झाली, या जेन झीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला प्रचंड बहुमताने विजयी केलं. हैदराबाद विद्यापीठामध्ये निवडणूक झाली, या जेन झीनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला दणदणीत विजयी केलं. ही जेन झी भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभी आहे. परदेशात जायचं, देशाची बदनामी करायची, काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरनं अशा पद्धतीनं अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, हे त्यांचं धोरण आहे. असलं धोरण असलं तरीही जनता जनार्दन सुज्ञ आहे, त्यांना निवडणुकीमधून योग्य ती जागा इथले लोक दाखवून देतील.